आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. शिवसेनेतर्फे शिवजयंती उत्साहात साजरी, आदिवासी बांधवांच्या नृत्याने वेधले नागरिकांचे लक्ष. छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती काल शिवसेना उबाठातर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरातील झाशी राणी पुतळा चौकात अभिवादन आणि उत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी आदिवासी बांधवांचे नृत्य सर्वांचे आकर्षण ठरले. या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. याप्रसंगी शिवसेना जिल्हा महानगरच्या वतीने शिवसेनेचे संपर्क प्रमुख अशोकजी धात्रक, सहसंपर्क हिलाल माळी, माजी आमदार शरद पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, धीरज पाटील, किरण जोंधळे, संदीप सूर्यवंशी, प्रवीण साळवे, शरद गोसावी, हेमाताई हेमाडे, रमेश श्रीखंडे, रणजितराजे भोसले, वैभव पाटील, केशव माळी, संजय जवराज, गुलाब माळी, भरत मोरे, राजेंद्र गुजर, महादू गवळी, दिनेश पाटील, वैभव पाटील, कपिल लिंगायत, कैलास मराठे, संदीप चव्हाण, विनोद जगताप, राजेंद्र ढवळे, सुनील पाटील आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.